ठाणे पालिकेची पाणी बचत, सर्व्हिस सेंटरमध्ये गाड्या धुण्यावर बंदी. सध्या राज्यात हीटवेव्ह सुरू असून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील सर्व शहरे आणि गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांचा साठा कमी होत चालला आहे. तसेच विहिरी आणि कूपनलिकांमधील पाण्याची पातळी वेगाने कमी होत चालली आहे. त्यामुळे भविष्यात तीव्र पाणीटंचाईचा फटका बसण्याची शक्यता वर्तवत ठाणे पालिका प्रशासनाने सर्व सर्व्हिस सेंटरमध्ये गाड्या धुणे तसेच पाण्याचा वापर करून केल्या जाणाऱ्या साफसफाईच्या कामांवर बंदी घालण्याची नियमावली काढली आहे. पाणी बचतीसाठी ठाणे महानगरपालिकेकडून विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्यातच पालिका प्रशासनाने 10 जूनपर्यंत वाहने धुणे तसेच पाण्याने साफसफाई करण्याचे निर्बंध घातले आहेत. त्याचबरोबर अंगणात पाणी मारणे, नळ सुरू ठेवून कपडे धुणे, भांडी घासणे, दात घासणे, दाढी करणे टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करून पाणी बचत करावी, शक्यतो ओल्या केलेल्या कपड्याने गाड्या पुसाव्यात आणि पिण्याच्या पाण्याचा अपव्यय टाळावा, अशा सूचना आयुक्त सौरभ राव यांनी नागरिकांना केल्या आहेत. महापालिकेकडून लावण्यात आलेल्या निर्बंधांचं उल्लंघन करणाऱ्या सर्व्हिस सेंटरवर महाराष्ट्र अधिनियम कलमानुसार दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आंघोळीसाठी शॉवर व बाथटबचा वापर करू नये. घर सोसायटीतील नळ, टाकी, वॉल गळती तातडीनं दुरुस्त करावी. इमारतींच्या छतावरील टाकी ओव्हरफ्लो होऊ नये याची नागरिकांनी दक्षता घ्यावी. त्या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्यास किंवा आढळल्यास संबंधित इमारत सोसायटीचे नळ कनेक्शन खंडित करण्याचा इशाराही यावेळी पालिका प्रशासनाकडून देण्यात आला आहे.